नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10 zone क्रमांक 2 इथे मी आलेलो आहे. विशेष कारण असं आहे की इकडचे जे आधीचे उपआयुक्त होते अविनाश सकपाळ साहेब यांची इथून बदली झाली असून इथे आता किशोरी शिंदे ह्या इथे जॉईन झाले असायला हवे. अजून बोर्ड त्यांचा तसाच आहे. 11:30 वाजले त्यांना. इथे कोण नाही का? आत आहे का? नाही, आता मॅडम आलेत ना इथं. हां, नमस्ते. मॅडम नाही आले का अजून?
नाही अजून येते थोड्या वेळात.
बरं, पण बोर्ड कधी बदलणार ते आल्यानंतर?
जोपर्यंत ह्यांनी जोपर्यंत चार्ज सोडत नाही तोपर्यंत आम्ही नाही बोलत.
म्हणजे चार्ज यांच्याकडेच आहे अजून?
ते जोपर्यंत येत नाही, चार्ज येत नाही, त्यामुळे आम्ही काढू शकत नाही ना.
अच्छा अच्छा, हां, तसं असतं काय? हां, नाही नाही नाही, तुम्ही तर काढायचं नाही, बरोबर आहे.
ते जॉईन होत नाही तोपर्यंत. साहेब आहेत? नाही, साहेब नाही.
बरं, नमस्ते सर. सर, तुमचं विशेष अभिनंदन सर. फार बरं वाटलं सर. कधी कधी राग येतो सर आमचा तुम्हाला, नाही येऊ शकतो काही लोकांना, पण सर हां, बस बस बस, अतिशय धन्यवाद, अतिशय अतिशय धन्यवाद.
नाही, राग कसला वाटायला हो. हे बघा, राग यायचा प्रश्न नाही, आपण आपला आहे, फॉलो करतो. Yes yes yes
नाही ठीक आहे सर, काय हरकत नाही.
yes, we are following.
Yes sir. हां, नाही नाही, thank you sir. मला बेंद्रे सर कधी भेटले आहेत का आता? बरं बरं, आज जायचं का डायरेक्ट? काय करू, जाऊ का? मी कमी सर. नमस्ते सर, मिलिंद जाधव, TV10. हां, बसू का सर थोडं? धन्यवाद सर.
हे बंद करा.
हे बंद करू, कारण सांगा सर. अरे बापरे, येऊ का सर? नमस्ते सर, धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं.
नमस्कार.
ऐका, आम्हाला बाकी काय पाहिजे सर? बाकी काय, फक्त बेंद्रे सरांच्या केबिनमध्ये गेलो असताना ते म्हणले की हे बंद करा.
बेंद्रे सर.
हां, बेंद्रे सर. तर मी त्यांना विचारलं की कारण सांगा सर, तर ते दोन जण होते, उठून निघून गेले, उठून निघून गेले. माहीत नाही, ठीक आहे, त्यांचं म्हणजे नंतर विचारू त्यांचं कारण. तर मित्रांनो, असा हा अनुभव आलेला आहे. ठीक आहे, बघूया आपण बेंद्रे सर.